राज्यामध्ये हनी ट्रॅपच्या बातम्यांनी धुमाकूळ घातलेला असताना हत्या, अपहरण, खंडणी यासारखे गुन्हे मंत्र्यांच्या आणि राजकीय आशीर्वादानं इथं घडतायत असं सकृत दर्शनी दिसत असताना या राज्यातले मंत्री ऑनलाईन रमी जुगार खेळत असताना, अहो ज्यांच्याकडं कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे असे मंत्री डान्स बार चालवण्याचा त्यांच्यावर आरोप होत असताना आणि राजकीय आशीर्वादानं म्हणजे जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा घनकचरा व्यवस्थापन असो, 800-850 कोटीचा कंत्राट असो, अथवा ते जे काही ॲम्ब्युलन्स घोटाळा असो 800 कोटींचा, अथवा आता हे जे मद्याचा घोटाळा जो झारखंड सरकारच्या अँटी करप्शन ब्युरोनं इथला जो अमित साळुंखे नावाचा जो कंत्राटदार अटक केला आहे, यामागे कुणाचा तरी हात असताना देवेंद्र फडणवीस नेमकं डोळ्यावर हात ठेवून म्हणजे गांधारीची पट्टी त्यांनी डोळ्यावर का बांधली आहे? ते धृतराष्ट्राच्या भूमिकेमध्ये का आलेले आहेत? नेमके या देवेंद्र फडणवीसांना भीती कशाची वाटते आहे? त्यांचे हात का बांधले आहेत? ते मुख्यमंत्री असताना बेधडकपणे अशा मंत्र्यांना बाहेरची वाट का दाखवत नाही आहेत? का एकनाथ शिंदेंच्या आणि या अजित पवारांच्या हाती देवेंद्र फडणवीसांची कोणती अशी गुपित, जशी देवेंद्र फडणवीसांना सवय आहे की सगळ्यांच्या राजकीय कुंडल्या वर ते बसलेत म्हणून त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं सत्ता आणि प्रशासन हाताळता येत आहे असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातं. आणि अगदी त्याच धर्तीवर या एकनाथ शिंदेकडे आणि अजित पवार यांच्याकडे या देवेंद्र फडणवीसांची काही राजकीय कुंडली तर नाही ना? का देवेंद्र फडणवीसांच्या अतिशय जवळची माणसं कुठंतरी या दोघांना बाजूला केल्यानंतर कुठंतरी अडचणीत येण्याचा धोका देवेंद्र फडणवीसांना वाटतोय का? नाहीतर 2014 पूर्वीचे देवेंद्र फडणवीस आठवून पहा ना. 2014 पूर्वीचे देवेंद्र फडणवीस म्हणजे राष्ट्रप्रथम धर्मानं चालणारा नेता, भ्रष्टाचार्यांना कधीही थोडंही म्हणजे चिमट्यानं सुद्धा त्या भ्रष्टाचारी लोकांना शिवणार नाही असा तो नेता. बैलगाडीवर पुरावे आयुक्तालयावर मोर्चा घेऊन जाणारा तो राणा भीमदेवी थाटामधला तो देवेंद्र फडणवीस, कुठेतरी त्यांना भ्रष्टाचाराला कुठेही त्यांनी म्हणजे कुठंच त्यांनी स्पर्श करू न देणारा आणि सहन न करणारा तो देवेंद्र फडणवीस आता एवढे दुर्बल आणि हतबल का झाले? असं काय घडलंय की देवेंद्र फडणवीसांना शांत राहावं लागतंय? आणि या दोघांच्या कुबड्या खऱ्या अर्थानं या भाजपला केवळ 8 ते 10 आमदारांची गरज आहे हो बहुमतासाठी. मग या अजित पवारांचा आणि या एकनाथ शिंदेचा टेकू त्यांनी का घेतलाय? का या दोन टेकूशिवाय त्यांची सत्ता कलंडण्याचा धोका आहे? आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी भाजपचे उमेदवार निवडून आणलेले आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांनी भाजपचे उमेदवार निवडून आणलेले आहेत. जरी भलेही ते धनुष्यबाणावर आणि घड्याळाच्या चिन्हावर निवडून आले असले तरी ते कोणत्याही क्षणी भाजपशी एकनिष्ठ असतील. असं असताना देवेंद्र फडणवीस एवढे दुर्बल हतबल का आहेत? का देवेंद्र फडणवीसांचा सूर्य अस्ताकडे चाललेला असताना या दोन टेकूंच्या मदतीनं त्यांनी विनोद तावडेंचं काम केलंय महाराष्ट्रामध्ये? या दोघांच्या सहकार्यानं भाजपा अंतर्गत विरोधकांना संपवलंय आणि त्याचाच कुठेतरी म्हणजे त्याचीच कुठेतरी परतफेड म्हणून या दोघांना यांनी काहीही सत्तेचा नंगानाच, सत्तेचा चिखल केला तरीही त्यांच्याकडं कानाडोळा करावा लागतोय. यामध्ये देवेंद्र फडणवीसांची अशी कोणती रहस्य, कोणती गुपितं या दोघांकडे आहेत म्हणून देवेंद्र फडणवीस यांना झेलतायत? याविषयी मित्रांनो आपल्याला काय वाटतं? का झेलत असावेत देवेंद्र फडणवीस? या दोघांची खरंच भाजपला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खरंच गरज आहे का? का यांच्याशिवाय देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रातलं अस्तित्व टिकूच शकत नाही? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.